नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळांना मदत तसंच कुस्त्यांचंही आयोजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने तसेच रामनवमी निमित्त गेल्या 45 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या माध्यमातून व शिवाजी मित्रमंडळ यांच्या वतीनं संपन्न होत असलेल्या विराट कुस्त्यांच्या दंगलीचं आयोजन दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण, ध्रुवनगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी करण्यात आलं होतं. 12 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त नाशिक जिल्ह्यातील अनेक मंडळांना दिनकर पाटील यांच्या वतीनं कार्यक्रमासाठी देखील मदत करण्यात आली. त्यानंतर भव्य कुस्त्यांच्या दंगलीसाठी जिल्हाभरातून नामांकित महिला आणि पुरुष पहिलवानांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कुस्ती स्पर्धा आयोजनाविषयी माहिती दिली. या स्पर्धेत दिनकर पाटील यांनी भव्य असं 1,11,000 रुपये आणि मानाची गदा असं पारितोषिक ठेवलं. हे पारितोषिक 3 टाईम उत्तर महाराष्ट्र केसरी आणि 2 time Maharashtra champion university national champion असलेला पहिलवान बाळू बोडके यांनी पटकावलं. यावेळी आखाड्यांमध्ये पंच म्हणून बेंडकुळ वस्ताद पैलवान संदीप चव्हाण, पैलवान वैभव नागरे, पैलवान महेश पवार, पैलवान सचिन बोडके, पैलवान राजू पेहरे तसेच उपस्थित रामचंद्र पाळदे वस्ताद रामदास सुरडे, महाराष्ट्र चॅम्पियन वाघ वस्ताद पैलवान शरद धात्रक, जीवन वस्ताद मोहनतात्या भांगरे, मच्छिंद्र भडांगे आदींनी काम पाहिलं. राहुल बोडके समालोचन यांनी काम पाहिलं. याप्रसंगी युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, बापूजी पाटील, सोमनाथ शिंदे, पैलवान पिंटू तांबोळी, पैलवान रतन सांगळे यादव यासह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होते.
Okay okay.
खरं तर 1975 सालापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 15 एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीगिरांना या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूने खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं. आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळुंजगाव बाळू बोडके याची 30,000 रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे. अशा या अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी दरवर्षी येतात.
आणि एक आनंद त्यांना मिळतो. मला, अमोल पाटील, आम्हाला सुद्धा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहेत त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या दृष्टिकोनातून या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल.
अण्णा, महिला कुस्तीगिरांनी भाग घेतलेला आहे.
या ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा भाग घेतला आणि अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या महिला पैलवानांनी सुद्धा या ठिकाणी कुस्ती केलेली आहे. त्यांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना, त्यानंतर पैलवानांना खूप शुभेच्छा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय श्रीराम.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.